तर म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरतील, कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं, दोघांनी पण सांगा. मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी, मोकाट सोडलेत असा अंदाज दिसतोय. आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या अवलादीला माहिती आहे. फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना, कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून नाही काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली, डोळ्याने बघत सुद्धा नाही, कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो. आमचे पोरं मरणार असले
उद्या अजितदादांचा दौरा आहे, आपण त्यांना भेटणार का आपण?
त्यांना भेटायला का ते राष्ट्रपती आहे.
या संदर्भामध्ये पालकमंत्री ते जिल्ह्याचे पालकमंत्री ते.
काय करायचं त्यांना भेटून? त्यांना टाइम नाही, त्यांना फक्त लोकांची, अरे त्यांना निवडून येऊस टाइम लागतो भाऊ, तुम्हाला माहित नाही राव. त्यांना फक्त मराठी निवडून येऊस लागतं. एकदा अंगावर गुलाल पडला की कोपराने लोटली, ही त्यांची शिष्ट नाही. आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता, पण त्यांना वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करायला. त्याच्यामुळं ते जर तितके खुनशी येतं, ते जर तितके स्वाभिमानी, तर आम्ही तेच मराठी येत ना, आम्ही बी स्वाभिमानीच आहेत.
पुढचं काय असणार आहे पाऊल आता?
पुढचं पाऊल सरळ सांगितलं, भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील. लोक हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं, त्याच्यापेक्षा नायनाट केलेला बरा. 100-200 आमचे मोठाले घराणे त्यांच्या कानावर एकदा टाकावं, कारण उद्या त्यांनी म्हणून तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं, कारण इतके मोठे बरे आम्हाला माहिती आहे. राज्यात एकाच दिवशी काटा वाजत होता आम्ही यांना थांबवायचे सुधारायला संधी दिलती, हे सुधारले नाहीत. ह्या पावलाशिवाय पर्याय नाही. त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा, असे कृत्य करू नका, पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले. याचा अर्थ संपून घ्यायचं दिसतंय. आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत, त्याला नाविलाज आमचा. हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही, पण मला जाणीवपूर्वक वापरावं लागतात, कारण आमचे लेकरं मरायला लागले की बाप रडतोय आतमध्ये, ढसा ढसा रडतोय, त्या पोरांना उठता सुद्धा येणार. इतक्या क्रूर तुम्ही हत्या जर घडून आणणार असले तर तुमच्या ह्या सुळसुळाटाचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये, भयावह खूपच विदारक परिस्थिती झाली हो, डोळ्याने बघत सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटू नये म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटलं. म्हणून बीड जिल्ह्यातल्या
कधीपासून हे पुढचं पाऊल उचललं जाईल?
आमच्या प्रमुखाला एकदा सांगून द्या. सांगायचं नव्हतं पण ते उद्या त्याला काय असतं, त्यांना लेख आहे आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं आहे. हे थांबावं लागणार आहे आता, बहुतेक थांबत नाही. पुन्हा पुन्हा सांगतो, आम्हाला वाटलं होतं संतोष भैयाच्या नंतर हे सुधारतील, पण हे सुधारले नाही. होऊन जाऊ द्या तर होऊन जाणार आहे आता. फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं, तुमची टोळी केवढी घे आणि किती घे, एकाच दिवसात काटा वाजत होत का नाही बघा यांचं.